क्रांतिकारी जय भीम, जय ज्योती, जय क्रांती. आज स्त्री शिक्षणाच्या उद्धारकर्त्या, आमच्या प्रेरणास्थान, ज्यांनी खऱ्या अर्थानं बहुजनांनी शिक्षण घेतलं पाहिजे यासाठी स्वतःच्या अंगावर प्रसंगी दगड धोंडे शेण झेललं, परंतु बहुजनांची पोरं शिकली पाहिजेत, त्यांच्या शाळा ह्या निर्माण झाल्या पाहिजेत, त्यासाठी क्रांतिबा ज्योतिबा फुले यांच्या खांद्याला खांदा लावून आमच्या महामाता क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची 195वी जयंती आहे. या जयंतीच्या निमित्तानं आम्ही Republican Party of India Satara जिल्ह्याच्या वतीनं आमच्या महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्षा माननीय रेखाताई सकटे, त्याचबरोबर सातारा तालुका अध्यक्ष रोहिणीताई माने या आमच्या दोन्ही खंद्या कार्यकर्त्यांच्या उपस्थितीमध्ये या ठिकाणी आम्ही सावित्रीमाईंना अभिवादन करतोय. आणि या महाराष्ट्रामध्ये बहुजनांची चळवळ चालवणारे जे महापुरुष आहेत त्यामध्ये फुले शाहू आंबेडकरांचं नाव हे अग्रभागी असतं. फुले शाहू आंबेडकरांचा महाराष्ट्र म्हणून या महाराष्ट्राला ओळख आहे, पण या महाराष्ट्रामध्ये नव्यानं पेशवाई निर्माण होत चाललेली आहे. 1 जानेवारी 1818 साली इथल्या मूळच्या अस्पृश्यांनी समानतेसाठी संघर्ष केला आणि 28,000 पेशवे कापून काढले. परंतु कालच अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे अध्यक्ष पानिपतकार विश्वास पाटील यांनी गाव जर बिघडला असेल तर कुलकर्ण्याला आणि पाटल्याला युती करावी लागते अशा पद्धतीचा निषेधार्थ उल्लेख काल साहित्य संमेलनामध्ये केला. म्हणजे कोण बिघडलंय? इथला बहुजन समाज बिघडलेला आहे का? आणि जर बहुजन समाज बिघडलेला असेल तर इथला कुलकर्णी, इथला पाटील, ज्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाला नकार दिला. इथल्या छत्रपती शाहू महाराजांच्या राज्याभिषेकाला नकार दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिक्षण घेऊ दिलं नाही. क्रांतिबा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या शाळा बंद पाडल्या. या अभद्र युतीनंच या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि या अभद्र युतीच्या विरोधामध्ये आम्ही बहुजनांची चळवळ चालवतोय. हा सातारा जिल्हा कर्मवीर अण्णाभाऊ कर्मवीर अण्णा पाटलांचा जिल्हा आहे की ज्या भाऊराव पाटलांनी माझ्या दाढीला जेवढे केस आहेत तेवढी केसाची इतकी मुलं माझ्या शाळेमध्ये शिकली पाहिजे, इतकी उदात्त भावना कर्मवीर भाऊराव पाटलांनी ठेवली. आणि शिक्षणाचं महत्व जे क्रांतीज्योती सावित्रीमाई फुलेंनी या महाराष्ट्राला, देशाला दिलं, तेच ते पुढं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, कर्मवीर भाऊराव अण्णाराव पाटील असतील, यांनी ते घेऊन गेलं. आम्ही आजच्या या निमित्तानं, जयंतीच्या निमित्तानं आम्ही सातारा जिल्ह्यातील सुज्ञ जनतेला, नागरिकांना, बहुजन चळवळीतील सर्व आमच्या माता भगिनींना आव्हान करणार आहे. महात्मा ज्योतिबा फुलेंनी जे तुम्हाला आम्हाला सांगितलं, विद्येविना मती गेली, मतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले, इतके सर्व अनर्थ एका अविद्येनं केले. म्हणजे विद्येचं महत्व पटवून देत असताना क्रांतिबा ज्योतिबा फुलेंनी शिक्षणाला महत्व दिलेलं आहे आणि आपण बहुजन समाजांनी शिकलं पाहिजे, शिक्षणातून उद्धार केला पाहिजे. हा समाजाचा उद्धार, बहुजनांचा उद्धार हा केला पाहिजे. हाच खऱ्या अर्थानं विनम्र अभिवादन सावित्रीमाई फुलेंना होईल. मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या जिल्हा, तालुका, शहर पदाधिकाऱ्यांच्या वतीनं विनम्र असं अभिवादन करतो आणि आपण जी सातारा जिल्ह्यामध्ये क्रांतिकारक चळवळ सुरू आहे त्या चळवळीला प्रेरणा देण्याचं काम करावं, ती चळवळ जिवंत ठेवण्याचं काम करावं, इथल्या कार्यकर्त्याला बळ देण्याचं काम करावं, अशा पद्धतीची आव्हान मी जयंतीच्या निमित्तानं सर्व सातारकर नागरिकांना, भीम सैनिकांना, आमच्या इथल्या SC, ST, NT, VJNT, OBC, minority सर्व अल्पसंख्याक बांधवांना करतो आणि पुन्हा एकदा सावित्रीमाई फुलेंना विनम्र असं अभिवादन करतो. मी आमच्या जिल्हाध्यक्ष रेखाताई सकटे आणि कोरेगाव तालुकाचे अध्यक्ष रोहिणी माने यांना विनंती करतो की त्यांनी सावित्रीमाई फुलेंना या ठिकाणी पुष्पहार अर्पण करावं आणि आपल्या आईला या ठिकाणी आपण अभिवादन करूया.
सगळ्यांनी हात जोडायचे.
माता सावित्रीमाई फुलेंचा, माता सावित्रीमाई फुलेंचा, माता भीमाईचा, माता भीमाईचा, माता रमाईचा, माता रमाईचा, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा, राष्ट्रमाता राजमाता मासाहेब जिजाऊंचा. जय भीम, जय भीम, जय लहूजी, जय लहूजी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय ज्योती, जय क्रांती.
जय ज्योती, जय क्रांती, जय संविधान.